आज सकाळी सांगली शहरात पुन्हा एकदा एस टी बसच्या अपघाताची घटना घडली. सांगली बस स्थानक ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील मराठा समाज परिसरात ही घटना घडली. विशेष म्हणजे याच ठिकाणी मागील महिन्यात विद्यार्थिनीचा अपघाती मृत्यू झाला होता. त्याच रोडला सिव्हिल चौकात याच महिन्यात ॲक्सिडेंट झाला होता आणि पुन्हा आज सकाळी साडेसहाच्या सुमारास एक दुचाकी स्वार दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना थेट एस टी बससमोर आल्याने अपघात घडलाय. बस चालकाने प्रसंगावधान राखून दुचाकी स्वाराला वाचवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र बस थेट रस्त्यालगत असलेल्या झाडावर आदळले. बसला लागलेली झाडाची धडक, बसवर कोसळलेले झाड, धडकेमुळे झाड बसवर कोसळले. यामध्ये दुचाकी स्वार जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. ही रस्त्याची अवस्था खूपच धोकादायक झाले. मागील महिन्यात देखील इथे अपघातात विद्यार्थिनीचा जीव गेला होता. सदर अपघातानंतर परिसरातील नागरिकात संतापाचं वातावरण असून या रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी होत आहे.